मागण्या?
मुळात या सरकारबरोबर झालेल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रश्नांच्या संदर्भात जी बैठक झाली तिची अंमलबजावणी अद्याप गेले सहा महिने होताना दिसत नाही. आज जर बघितलं तर वेगळे मुद्दे काही घेऊन जात नाही. आम्ही एस टी कर्मचाऱ्यांना अठरापासूनचा डी ए, थकीत डी ए अद्याप मिळालेला नाही. आज आमच्या चार वर्षातनं एकदा करार असतो. आमचं मागणी आहे की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एवढं वेतन एस टी कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे. तेरा कोटी जनतेची रात्रंदिवस सेवा करणारा हा एस टीचा सेवक बाकी सगळ्या ह्या प्रश्नांपासून आज बाजूला आहे. आज आर्थिक प्रश्न अठरापासून जर आमचे सुटणार नसतील तर हे सत्तेतलं आलेलं सरकार ज्या संपाच्या वेळी आमच्याबरोबर होतं, आम्हाला सगळ्या बैठकीमध्ये मान्य केलं की आम्हाला तुम्हाला दिलेली वेतनवाढ सहा हजार पाचशे रुपयाची सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यावेळी मान्य केली. त्या ठिकाणी ज्या मागण्या मान्य झाल्या तिची अंमलबजावणी होताना कुठं दिसत नाही. कारण आज जर बघितलं तर आप-, आपल्याकडे जी भाडेवाढ झालेली आहे ह्या भाडेवाढीमध्ये एवढे सगळं गदारोळ करून ठेवलेलं आहे की बारा रुपये, तेरा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये अशा पद्धतीचं तिकीट आणल्यामुळे आज वाहकांच्यामध्ये वादावादी होताना दिसत आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की आमची मागणी एस टी कर्मचाऱ्यांचे जे काय आर्थिक प्रश्न आहेत, जे देय आहेत, जी रक्कम प्रामाणिकपणे अठरापासून एस टीचा कर्मचारी राबला, आज अठरा ते पंचवीसपर्यंतची डी एचा महागाई भत्त्याचा फरक अद्याप आपल्याला मिळालेला नाही. आज जी वेतनवाढ आम्हाला लागू केली एकनाथ शिंदे साहेबांनी, त्याचे हप्ते आमचे उद्याच्या ह्या पगारात संपणार आहेत. आमची मागणी आहे की आमचं देय पाठीमागण्याचं पेंडिंग असेल तर निश्चितपणे ते हप्ते कंटिन्यू झाले पाहिजेत, ते पुढे गेले पाहिजेत, ही आमची प्रामुख्यानं तुमच्या माध्यमातून मागणी आहे. आज पाच रुपयाच्या आणि दहा रुपयाच्या पटीतमध्ये तिकीट होणं गरजेचं आहे. आज वाहक आणि कर्मचाऱ्याला, माझ्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी शिस्त आवेदन पद्धती, आमच्याकडं एक प्रशासकीय पातळीवरती शिस्त आणि आवेदन पद्धती एक चुकीच्या पद्धतीची आहे, ती सुधारित करण्यासंदर्भात प्रशासनाबरोबर बैठकसुद्धा झाली, तिने मान्यसुद्धा केलं, पण मान्य केलेले सगळ्या मागण्या मान्य होताना, पूर्तता होताना तिची दिसत नाही. म्हणून राज्यभरामध्ये हे आंदोलन आहे. आज वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करत असताना आज आम्हाला म्हणायचं आहे की राज्य सरकार पन्नास टक्के डी ए त्या ठिकाणी घेते, पण वर्ष झालं शेहेचाळीस टक्के डी एवरती एस टीचा कर्मचारी काम करतो. आज त्रेपन्न टक्के राज्याला महागाई लागू झालेली आहे. आमची मागणी आहे या सरकारला, तुम्ही जरा हे तेरा कोटी जनतेची रात्रंदिवस सेवा सेवा करणारा सेवक जर या सगळ्या लाभापासून वंचित ठेवणार असाल तर आज ही निदर्शन आंदोलन आहेत. भविष्यात याच्यापेक्षा उग्र आंदोलन सुद्धा एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून राज्यभर केलं जाईल, एवढंच आपल्या माध्यमातून या सरकारला इशारा देतो.
वरिष्ठ पातळीवर या.
प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखली गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पानारे, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.